नमस्कार, मी सविता पाटील. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी blouse design दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे हा साडीचा काठ आणि अशा प्रकारची लेस मी वापरणार आहे. तर या दोघांपासून मी या ब्लाऊजवर अतिशय सुंदर अशी बॅकनेक डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने मी यात तुम्हाला ही blouse design बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगणार आहे आणि नंतर मग मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर इथे बघा, आपण याची मेजरमेंट आधी बघूयात. तर याची तयार उंची ही 14 इंच आहे, 15 इंच मी घेतला आहे, 5.5 इंच शोल्डर, 6 इंच मुंडा खोली आणि 38 साईजसाठी मी हे तुम्हाला बॅकनेक डिझाईन दाखवते. वरच्या बाजूला 2.5 इंच गळा रुंदी, खालच्या बाजूला 3 इंच आणि तयार गळा हा 8.5 इंच आहे. तर 9 इंचावर मार्किंग करून मी अशा पद्धतीने आखून घेतला आहे. तेच मी आता आधी कॅनव्हास पेपरवर आखणार आहे, म्हणजे गोल गळा किंवा चौकोनी गळा जो काही तुम्हाला हवा असेल तर इथे मी गोल गळाच बनवणार आहे. तर अशा पद्धतीने डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेऊन मी आखून घेतलं होतं. बाहेरच्या बाजूला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून मी इथे कट करून घेणार आहे. तर इथे बघा, खालच्या बाजूला असा आकार मी इथे दिलेला आहे. आता हे आपण आधी कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो पेपर आहे कॅनव्हास पेपर दुसऱ्या कापडावर ठेवून स्टिच करायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा, आधी आतल्या बाजूने मी शिलाई टाकून घेणार आहे, त्यानंतर बाहेरच्या बाजूने टाकून आपल्याला आतला कपडा कट करायचा आहे आणि बाहेरचा कपडा अशा पद्धतीने अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून मी अशा पद्धतीने फोल्ड करून इथे दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने तर आपले हा जो आकार आहे तयार झालेला आहे. आता बघा इथे मी हा जो काठ आहे तर त्याला जॉईंट द्यायला लागणार आहे. तर सेंटरला अशा पद्धतीने आधी जॉईंट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आता हा कपडा मी यावर ठेवलेला आहे, सॉरी कपडा नाही, हे जो आकार आपण कट केला आहे तो ठेवून मी इथे शिलाई टाकून कट करून घेतलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपल्याला नेहमीप्रमाणे बॅक पार्ट आधी जोडून घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूला आधी शिलाई टाकून घेणार आहे. मी गळ्याचा भाग मार्किंग केलेलं इथे कट केलेलं नाही. तर आता इथे संपूर्ण बाजूने आपल्याला आधी शिलाई टाकायची आहे. त्याआधी मी अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून दाब शिलाई आणि पुन्हा एक दाब शिलाई देऊन घेतलेली आहे.
तुम्ही जर खाली पट्टी लावायची असेल तर लावू शकतात. आता संपूर्ण बाजूने आधी शिलाई टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हात ठेवायचा आहे, म्हणजे मध्ये चूर्ण पडणार नाही किंवा कापड गोळा होणार नाही. तर आता संपूर्ण शिलाई मी इथे टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि सांभाळून करायचा. त्यानंतर बघा सेंटरला एक शिलाई टाकायची आहे, जिथे आपला गळ्याचा सेंटर आहे तिथे, कारण आपल्याला जो आकार तयार केला आहे पट्टी आपण, तर ती इथे जोडायची आहे. तर इथे मी अर्ध्यापर्यंत शिलाई टाकून घेतलेली आहे, म्हणजे बरोबर दोन्ही बाजूला आपला जोडला जाईल. तर आता हा आकार आहे तर तो असा ठेवायचा आहे, उलट बाजूवर तो ठेवायचा आहे. व्यवस्थित सेट करून तुम्ही इथे पिना लावून घेऊ शकतात. अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेणार आहे. खूप सोपी आणि पटकन तयार होणारी डिझाईन आहे. अगदी कमी काठ असेल तरी देखील तुम्ही हे बनवू शकतात. आणि त्यानंतर लेस देखील मी छोटी वापरली आहे. शिलाई टाकून मी इथे घेतलेली आहे. आता आतला भाग कट केला आहे. इथे छोटे छोटे कट्स लावायचे आहे, कारण की कट्स लावल्याने काय होतं, आपण ही पट्टी जेव्हा फोल्ड करणार आहोत तर गळ्याला फिनिशिंग छान येईल. तर अशा पद्धतीने पट्टी आता फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. आधी संपूर्ण पट्टी अशी फोल्ड करायची, म्हणजे नंतर आपल्याला त्रास होत नाही. तर हे बघा वरच्या बाजूला बरोबर ती आलेली आहे. आता इथे आधी दाब शिलाई द्यायची आहे आणि त्यानंतर बाहेरच्या बाजूला देखील आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर ही कॉन्ट्रास्ट कलरची म्हणजे बॉर्डर नव्हती, सेम कलर होता, फक्त नॉर्मल फरक होता, पण तरी देखील छान डिझाईन तयार होते. बऱ्याचदा असं होतं की काही जे blouse पीस असतात त्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलरची बॉर्डर नसते, ही होती पण नॉर्मल होती. तर इथे बघा आता दाबशिलाई देऊन झालेली आहे. अगदी कोपरावर दाबशिलाई द्यायची आहे. बघू शकतात फिनिशिंग छान आलेली आहे. आता इथे बाहेरच्या बाजूला देखील शिलाई टाकून घ्यायची आहे. नसेल टाकायची तर तुम्हाला जे काही लेस वगैरे लावायची असेल ती डायरेक्ट ठेवून तुम्ही शिलाई टाकू शकतात. तर इथे मी आता शिलाई टाकून घेतली आहे. धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे नंतर लेस वगैरे लावल्यानंतर ते दिसत नाहीत. बघू शकतात किती सुंदर आकार दिसतोय आपला blouse डिझाईनचा. तर आता बघा अशा पद्धतीची मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. जर बारीक असेल तर सिंगल शिलाई टाकायची आणि थोडी जाड असेल तर लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकायची, म्हणजे लेस उसवणार नाही. तर आता मी इथे लेस जोडून घेणार आहे. धागे वगैरे आपण अशा पद्धतीने जर लगेच कट केले तर नंतर प्रॉब्लेम होत नाही आणि blouse आपण ज्या वेळेला पूर्ण स्टिच होतो तर फिनिशिंग देखील छान दिसते मग. तर इथे बघा आता लेस मी इथे लावून घेतलेली आहे.
तुम्ही बारीक लेस देखील लावू शकतात, कॉन्ट्रास्ट कलरची लावू शकतात किंवा मॅचिंग देखील सेम लावू शकतात तुम्ही. तर इथं आता दुसऱ्या बाजूला देखील मी शिलाई टाकून घेणार आहे, म्हणजे लेस आपली उसवणार नाही. जर का बारीक असली तर सिंगल शिलाई टाकली तरी देखील ती उसवत नाही. काही जणींना थोडी जाड आवडते, काहींना बारीक आवडते, तर तुम्ही कस्टमरला ज्या पद्धतीची आवडते त्यानुसार तुम्ही लेस लावायची आहे. तर इथे बघा आता दोन्हीही बाजूला शिलाई टाकून झालेली आहे लेसच्या. हे बघा छान दिसते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुन्हा एक लेस चा लेअर लावू शकतात किंवा सिंगल देखील छान दिसतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. तर इथे बघा आता पुन्हा मी इथे लेस आहे तर ती लावून घेणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे मी लेस लावून घेतलेली आहे, छान दिसते डबल याच्यावर. मागचे टक्स द्यायचे राहिले होते तर ते मी आता देऊन घेणार आहे. कधी कधी लेस वगैरे किंवा डिझाईन डीप गळा असला तर टक्स हे मागे पुढे किंवा छोटे आपल्याला द्यायला लागतात. तर इथे मी आता टक्स दाबून घेणार आहे. अशी लेसची डिझाईन वगैरे असली तर नंतर टक्स दाबले तरी देखील चालतं आणि सिंपल गोल गळा असेल तर तुम्ही लगेच दाबू शकता. डबल शिलाई टाकून घ्यायची आहे म्हणजे उसवणार नाही. तर इथे बघा आता शिलाई टाकून झालेली आहे. दुसरा टक्स मी देऊन घेणार आहे. खूप सोपे पद्धत आहे ही डिझाईन बनवण्याची. तुम्ही अगदी नवीन जरी शिवणकामाला सुरुवात केली असेल तर तुम्ही छान पद्धतीने हे शिवू शकतात. दुसरा टक्स देखील मी दाबून घेणार आहे. अगदी पटकन तयार होते आणि दिसायला देखील छान दिसते. डेली वेअर साडीसाठी देखील तुम्ही हे blouse design तयार करू शकतात किंवा सिंपल काही तुमचा कार्यक्रम असेल त्यासाठी देखील बनवू शकता. तर इथे बघा आता टक्स आपले इथे दाबून झालेले आहेत. इथे डबल शिलाई याला देखील टाकून झालेली आहे. धागे लगेच कट करायचे आहेत. तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलरची लेस लावायची असेल लावू शकतात तुम्ही, कारण हे जे साडी आहे त्याचं blouse आणि साडी सेम आहे त्यामुळे मी तशी लावलेली आहे. खालच्या बाजूला देखील मी लेस आता इथे लावून घेणार आहे. तुम्हाला नसेल लावायची तरी देखील तुम्ही स्किप करू शकतात किंवा लावली तरी देखील छान दिसते. तर इथे बघा खालच्या बाजूला देखील लेस लावून झालेली आहे. आता सेंटरला इथे तुम्हाला जर का एखादं बटन किंवा पॅच वगैरे लावायचं असेल तुम्ही लावू शकता. तिथे मी दोरी लावून घेणार आहे. दोरी लावताना नेहमी वरच्या बाजूने म्हणजे शोल्डरपासून खाली 2.5 किंवा 3 इंचावर तुम्ही मार्किंग करू शकतात.
तर इथे दोन्ही बाजूला मार्किंग केल्यानंतर मी दोरी लावून घेणार आहे. लटकन देखील मी इथे घरीच बनवलेले आहेत फॅब्रिक लटकन. फॅब्रिक लटकन कशा पद्धतीने बनवायचे याचे बरेच व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथे आता दोरी मी पॅक करून घेणार आहे. दोरी लावल्याने काय होतं तर एखाद्या वेळेला जर का आपलं शोल्डर वगैरे उतरत असेल तर दोरी वगैरे लावल्याने पटकन ते कव्हर होऊ शकतं, पण काही जणींना नाही आवडत दोरी लावलेली. तर इथे दोरी देखील लावून झाली आहे, लटकन देखील बनवून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपलं हे डिझाईन तयार झालेले आहे. तुम्ही देखील नक्की अशी डिझाईन बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे बघा छान लटकन आहेत. इथे आता सेंटरला तुम्ही पॅच, शो बटन काहीही लावू शकतात. तर इथे मी थोडा वेगळा कलर घेतलेला आहे आणि ते बटन मी इथे लावून घेणार आहे. सुंदर असे डिझाईन आपली ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत कमी खर्चात म्हणजे बनवलेली आहे. बऱ्याचदा असा मॅचिंग काठ असला म्हणजे काय करावं प्रश्न पडतो, तर अशा पद्धतीची तुम्ही सिंपल डिझाईन बनवू शकतात. शो बटन लावून पुन्हा त्याची शोभा वाढवू शकतात तुम्ही. तर इथे अशा पद्धतीने आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने मी हे बटन पॅक करून घेणार आहे. दोन्ही बटन लावून झाल्यानंतर मग तुम्ही बघू शकतात छान दिसते. अजून काही जणींना पॅच वगैरे आवडतात तर ते देखील तुम्ही लावू शकतात. घरी देखील बनवू शकतात किंवा मग दुकानातून आणून तुम्ही लावू शकता. तर इथे आता शो बटन देखील एक लावून झालेलं आहे, दुसरं देखील मी आता लावून घेणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही बटन आपले लावून झालेले आहेत. तर बघा ही डिझाईन कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.